हय हय हय, तू आझाद मैदाना कडेन या.
अरे बारीक भुरगे चडेल.
हा दे दे दे.
तुम्ही कॉल केला रात्री साडे दहाला आलो तिथून.
हा? हो.
तुझ्या घरी त्या रूमवर सकाळी आलो वाजतो.
हा. दोघं पण
हो, दोघं आलो.
प्रॉब्लेम.
आता नाही, तो घेऊन जाऊ. हा, ते घेऊन जातो.
हे करूया ना.
ना रे, जातले रे.
एक लाईनीत राहा.
माला तो नहीं आ सकता, नीचे रखेंगे, इसलिए मैं वाजिद साहब को रिक्वेस्ट करता हूँ कि
हा, तू तेवढे ना.
गीता तसे वर धरा बाय, वर धरा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, फुल्यांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हो बोलो, जोर से बोलो, हिम्मत से बोलो, कानून से बोलो, अरे पीछे वाले बोलो, बाजू वाले बोलो, जोर से बोलो, जय भीम बोलो, जय भीम, जय भीम, जय भीम. मंजिल दूर है, जाना जरूर है. मंजिल दूर है, जाना जरूर है. हम सब एक है, हम सब एक है. अंबेडकर कौन है? दलितों का राजा. अंबेडकर कौन है?
दलितों का राजा है.
बहुजनों का राजा. अंबेडकर कौन है? बहुजनों का राजा. हम सब एक है. बोला हो बोला, जय भीम बोलो, जोर से बोलो, जय भीम बोलो, कानून से बोलो, जय भीम बोलो, हिम्मत से बोलो, जय भीम बोलो, बाजू वालों बोलो, जय भीम बोलो, बोलो हो बोलो, जय भीम बोलो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ए फाटून पळय ताका. ए ह्याच्याकडे पळय, टकल्याकडे टकल्याकडे. सगळ्यांक शांतता पाळा. पण तुम्ही सगळ्यांनी शांतता बाळगची. या ठिकाणी ब्रह्मचारी कौशल ज्ञानदर्शी या ठिकाणी मेणबत्ती प्रज्वलित करत आहे. तर मी विनंती करतोय सतीश कोरगावकर याला की त्यांनी या ठिकाणी हा पुष्प त्यांनी अर्पण करावी. बंधू आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी गोव्यामध्ये परवा एकवीस तारीखला सर्वांच्या वतीनं याच गार्डनमध्ये आपण एक निर्णय घेतला होता की जे अठरा तारीखला जे या भारताचे आपल्या राज देशाचे जे गृहमंत्री माननीय अमित शहा यांनी जो बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जे अनुद्गार काढले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक प्रकारचं राज्यसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये त्यांनी जे अठरा तारीखला जे बोललेले आहेत की तुम्ही लोक भारतातले लोक जे आंबेडकर ना मानतात ते आंबेडकर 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 असं जर तुम्ही बोललात तर हेच जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं, भगवानचं नाव घेतलं असतं तर तुम्ही आणि तुमच्या सात पिढ्या स्वर्गात पोचल्या असत्या. आता स्वर्ग कुठं आहे हे काय आपल्याला माहीत नाही, पण बंधूंनो त्यासाठी आपण ह्या सगळ्या विविध संघटनाचे, मी कुठल्याही संघटनेचं नाव घेत नाही, पण विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक सामाजिक संघटना आहे आणि बाकी या ठिकाणी राजकीय संघटनाचे आहे. या ठिकाणी पुरोगामी लोक, लोकशाही ज्याच्यावर त्यांचा विश्वास आहे, त्या भारतीय संविधानावर ज्यांचा विश्वास आहे, भारताच्या लोकशाहीवर विश्वास आहे, ते सर्व जाणकार या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो या रॅलीमध्ये. तसंच आजची ही जी निषेध सभा आहे ती दोन विषयासाठी आहे. आपल्या लोकांना माहीतच आहे की दहा तारीखला डिसेंबरच्या परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाचं त्या ठिकाणी संविधानाचं जे पावित्र्य आहे ते न ठेवता अज्ञात इस्मानी संविधानाची त्याची जी प्रत आहे त्याची विटंबना केली आणि यासाठी परभणी जिल्ह्यामध्ये जे आपले त्या ठिकाणचे कार्यकर्ते आहेत, फुले शाहू आंबेडकरच्या विचारावरती जे चालत असलेल्या संघटनांनी त्या ठिकाणी त्यांचा निषेध केला. परंतु बंधूंनो, त्या भारताची जी पोलीस यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा आहे ते कधी कधी चुकीचा निर्णय घेऊन जे आपला एक सोनावणे म्हणून जो बंधू, हा सॉरी सूर्यवंशी म्हणून जे एक आपले बंधू आहेत, तरुण कार्यकर्ता आहे, विद्यार्थी आहे, तर त्याला पोलीस कस्टडीमध्ये त्याला ठेवण्यात आलं. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ज्या ठिकाणी पोलिसांनी आपले सर्व जे नियम पाळले पाहिजे होते ते नियम न पाळता त्या तरुणाचा तिथं अंत झालेला आहे. तर किती हाल अपेक्षा केल्या असेल त्या मुलाचे हे आपल्याला कळून येतं. कारण ज्यावेळी तुम्ही चांगल्या प्रकारे एखाद्या व्यक्तीला तुम्ही कुठला तरी त्याचा दोष आहे म्हणून त्याला नेता, पण तुमच्या कस्टडीमध्ये असताना त्याचं जे मृत्यू होतो ही लांछनास्पद गोष्ट आहे, कारण त्या एस पी साठी आणि त्या पोलीस यंत्रणेला. तर त्याचाही निषेधसाठी या आजची रॅली सभा आपण या ठिकाणी आयोजन केलेले आहे पूर्ण गोवा राज्याच्या वतीनं. तर या ठिकाणी सर्वप्रथम आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला छप्पन साली जो बुद्ध धम्म दिलेला आहे, समतेचा मार्ग दिलेला आहे, बंधुत्वाचा मार्ग दिलेला आहे, न्यायाचा मार्ग दिलेला आहे, हा समूह तमाम भारतीयांना दिलेला आहे. तो केवळ आणि केवळ दलित लोक जे आपण म्हणतात त्यांना नाही, तर या संपूर्ण अठरा पगड जातीची लोक आहेत त्यांच्यासाठी दिलेला आहे. तर मी आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी आमच्या सरासरी या ठिकाणी आपण आम्ही पूजेचं हे करत आहोत, तर बुद्ध पूजा आणि त्रिसरण. सर्वांनी हात जोडावे. नमो तस्स भगवतो अरहतो
सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोलो रे बोलो, बोलो रे बोलो.
जय सो. जय सो. जय भीम बोलो. जय भीम बोलो.
तर बंधूंनो, या ठिकाणची आपण पूजा आणि वंदना झालेली आहे. आता आपण आपली जी रॅली आहे, निषेध रॅली आहे, या रॅली रॅलीचा जो रूट आहे तो आपणा सर्वांना पुन्हा एकदा सांगतो. आपण या गार्डनमधून निघाल्याच्या नंतर येथून आपल्याला त्या लेफ्ट रोड असं घेऊन हे जे सर्कल आहे, बस स्टँडकडचं हे सर्कल आहे, त्या सर्कलच्या ह्याच्यामधून आपण सरळ पुन्हा हा जो जुना पाटो आहे त्या जुन्या पाटोच्यावरून आपण जायचं आहे. दोन दोनची किंवा एकची लाईन करा आणि शिस्तीत कोणीही त्या ह्याच्यामधला आपला ट्रॅफिकला आणि लोकांनाही काही त्रास होणार नाही अशा प्रकारचा. आणि कुठल्याही प्रकारचे ज्या घोषणा आहेत त्या घोषणा याच्यामध्ये ठरवल्या त्याच घोषणा ते देतील, अन्यथा आपण कुठल्याही कुठल्याही पार्टीवर आणि ह्याच्यावर आपण कुठल्याच प्रकारचं हे करतो म्हणजे असा कोणाचा निषेध नाही करायचा. हा जो रॅली जी आहे ती बाबासाहेब आंबेडकरांना अपशब्द केलेले आहे, त्यामुळे आपल्या तमाम भारतीय वासियांच्या S C S T O B C या लोकांची मन दुखलेलं आहे आणि त्यासाठी आपण ही रॅली काढतो. जय भीम.
काय होणार मरे? नाही, एकच करूया, एकच करूया, एकच करूया. हो, एकच लाईन. इथं ज्या ज्या पार्टीची लोक आलेली आहेत, जे आम्हा आम्हाला आमच्या याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत, ते बी एस पी आहेत, मला वाटतं आता काँग्रेसचे या ठिकाणी प्रेसिडेंट आहेत अमित पालेकर, पाटकर, सॉरी पाटकर. त्यानंतर या ठिकाणी आमची सभेराची तारा केरकर आहे, त्यानंतर घाटे साहेब आहेत, जे आर टी I या ठिकाणी अनेक ऍक्टिव्हिटीज आहेत या ठिकाणी.
फाटी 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 सारा.
तसंच पत्रकार बंधू आहेत, या सर्वांचं मी या ठिकाणी आपण स्वागत करतो, तुमचं अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर आपण आपल्या रॅलीमध्ये सामील व्हा. जय भीम.
रॅली मोडनाका तशी दवरा पयलीं.
राव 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 राव. अशी मॅडम
पुढे उभे
चलो गाडयेन लावया, गाडी येता.
ज्यांच्याकडे फोटो ना त्यांच्यानी फ्लॅग घेवपी हा, फ्लॅग घेवपाचा. ज्यांच्याकडे फोटो ना तेंच्यांनी फ्लॅग.
हा, तुम्ही सांगा. बॅनरवाले पुढे राहा न्हू सतीश भाई, बॅनरवाले पुढे राहा न्हू, व्हडलो बॅनर ते फुडें रावा न्हू.
एक बॅनर एक बॅनर हाडूंक लाय.
एक बॅनर हाडूंक लाय.
एक गाडयेक बांदतात न्ही,
गाडी हाडी फाटी हाड मातशी.
एक गाडयेक बांदा आनी एक फुडें आसून आहा.
हेचे जी क्लॅम्प आसा पळय ते बांद. हय, नाल्यार हातून घे.